पहिले दोन सामने हे टॉस जिंकणारा संघ जिंकलेला होता. त्याचं कारण असं होतं की पहिली बॉलिंग करण्याचा फायदा हा धोनी आणि त्याच्याबरोबर रोहित शर्मा या दोघांनी बोलून दाखवलेला होता. मला असं वाटतं की कलकत्ता नाईट रायडरला हा सामना पहिली बॅटिंग करून सुद्धा जिंकता आला. त्याचं कारण असं आहे की चेन्नईला झालेल्या पहिल्या सामन्यातनं त्यांनी काही ना काहीतरी शिकलेलं होतं. त्यांनी 187चा धावफलक उभारला आणि तिथंच मला वाटतं त्यांच्या विजयाच्या आशा पल्लवित झाल्या, ज्याला कारण होतं नितीश राणाची अप्रतिम बॅटिंग आणि त्याला मिळालेली राहुल त्रिपाठीची आउटस्टँडिंग साथ. या दोघांनी जी पार्टनरशिप केली ती भक्कम पाया तयार करून गेली. नंतर इयान मॉर्गन आणि आंद्रे रसेल बाद झाले तरी 187चा धावफलक हा कलकत्ता नाईट रायडर्सला उभारता आला आणि म्हणूनच हे सगळं शक्य झालं. मुंबईनी 155 156चा धावफलक उभारला तर काय फरक पडला आहे आपण बघितलेलं होतं चेन्नईला, परंतु कलकत्ता नाईट रायडरनी त्याच्यातनंच बोध घेतला आणि 15-20 धावा वाढवल्या. त्याला कारण होतं परत एकदा दिनेश कार्तिकनी खाली केलेली दणकेबाज फलंदाजी. हा खेळाडू असा आहे की जो दिसायला साधा दिसतो परंतु योग्य वेळी पंच मारतो आणि त्याचा फायदा संघाला होतो. इयान मॉर्गन आणि रसेल हे अपयशी ठरल्यामुळे दडपण थोडंसं KKRवरती आलेलं होतं. अशा वेळेला दिनेश कार्तिकनी योग्य वेळी मोठे फटके मारण्याची हिंमत दाखवली. त्यांनी ज्या ॲड केल्या 15-20 धावा त्याच विजयाला कारणीभूत ठरलेल्या आहेत, कारण तेच जय आणि पराजयामधला फरक दाखवत आहे. पाठलाग जेव्हा सनरायझर्सनी चालू केला तेव्हा लक्ष अर्थातच डेव्हिड वॉर्नरकडे होतं. डेव्हिड वॉर्नर हा सुद्धा खूप काळानंतर मोठं Cricket खेळतोय आणि त्याच्यासमोर गेल्या सीझनमध्ये चांगला फलंदाजी केलेला रिद्धिमान साहा होता. आश्चर्य म्हणजे इयान मॉर्गननी पहिली ओव्हर डायरेक्ट हरभजन सिंगला दिली. 2 वर्षाच्या कालखंडानंतर हरभजन सिंग एवढा मोठा सामना खेळत होता, त्या मानानं त्यांनी पहिली ओव्हर चांगली टाकली. त्यांनी वॉर्नरला गंडवलेलं सुद्धा होतं. पॅट कमिन्सला त्या मानाने पकडता येणारा झेल हा पकडता आला नाही आणि म्हणून हरभजन सिंगला शेवटच्या बॉलवरती षटकार पडला आणि वाटलं होतं की वॉर्नर त्याच्या नेहमीच्या शैलीत फलंदाजी करणार, परंतु प्रसिद्ध कृष्णानी आउटस्टँडिंग बॉल टाकला. हा बॉल विकेट टेकिंग बॉल होता. वॉर्नरची विकेट गेली, तिथं पहिला धक्का सनरायझर्सला बसला. पाठोपाठ शकीबुल हसनला रिद्धिमान साहा बाद झाला. सुरुवातीच्या काळामध्ये या 2 विकेट गेल्याने दडपण जे होतं ते मधल्या फळीवरती आलं आणि तिथंच फरक पडू लागला सामन्यामध्ये.
जॉनी बेस्टो आणि त्याचबरोबर मनीष पांडेंनी अर्धशतकं करून जीवापाड प्रयत्न केला, पण तरी सामना त्यांच्यापासून लांब राहिला. त्याचं कारण असं होतं की कलकत्ता नाईट रायडर्सच्या गोलंदाजांनी टिचून बॉलिंग केली, स्लोअर वनचा योग्य वापर केला आणि त्या स्लोअर वनमुळे अधूनमधून विकेट या सतत पडत गेल्या सनरायझर्सचा. त्यामुळे रिदम जो आहे तो शेवटपर्यंत राहिला नाही. मनीष पांडे शेवटपर्यंत उभा राहिला आणि त्यांनी प्रयत्न केला. समद जो आहे, जो जम्मू काश्मीरचा खेळाडू आहे, त्यांनी शेवटी काही तगडे फटके मारले, पण तरीही अपेक्षित धावगतीचा बोजा इतका वाढला होता की सनरायझर्सला विजयाची गवसणी घालणं हे अशक्य होऊन बसलं. माझ्या मते कलकत्ता नाईट रायडरकरता हा विजय खूप महत्त्वाचा आहे. सुरुवात चांगली होणं हा एक त्याच्यातला फायदा आहे आणि धावांचा फरक हा सुद्धा एक महत्त्वाचा फायदा आहे. गेल्या सीझनमध्ये कलकत्ता नाईट रायडर्सनी चांगला खेळ करून दाखवला होता, परंतु धावगतीचा फटका त्यांना सहन करायला लागला आणि म्हणून ते प्लेऑफमध्ये गेलेले नव्हते. हे आता बाकीचे संघ याच्यातनं शिकत आहेत की जर शक्य झालं तर जिंकायचा सामना मोठ्या फरकानं लवकर जिंकता यायला पाहिजे, की जेणेकरून तुमचा नेट रन रेट जो आहे तो सुदृढ बनत जाईल. बरेचसे संघ यातनं बोध घेणार आहेत. मला वाटतं सनरायझर्सला काही प्रश्नांची उत्तरं लवकरात लवकर शोधायला लागतील आणि त्याचबरोबर कलकत्ता नाईट रायडर्सला सुद्धा मधल्या फळीमध्ये थोडंसं लक्ष द्यायला लागेल, कारण जर का इयान मॉर्गन आणि रसेलसारखे खेळाडू मधल्या फळीत चमकले नाही तर दडपण हे त्यांच्या तळातल्या फलंदाजांवरती येणार आहे. पण अष्टपैलू खेळाडू हे त्यांच्याकडं असल्यामुळे त्यांना हा धोका आत्ताच्या क्षणी तरी जाणवत नाही आहे. परंतु नितीश राणाची फलंदाजी, त्यांनी केलेली राहुल त्रिपाठीबरोबरची भागीदारी ही स्मरणात राहणार आहे. या सर्वार्थाने कलकत्ता नाईट रायडर्सचा पहिल्या सामन्यातील विजय हा स्मरणीय आहे.